चंद्रपूर शहरात माता महाकाली यात्रेला 3 एप्रिलपासून सुरुवात झाली आहे. महाकाली यात्रेमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी एकेरी मार्ग आहे. त्यामुळे यात्रेच्या कालावधीदरम्यान जटपुरा गेट येथे जास्त गर्दी होत असते. त्या अनुषंगाने शहरातील वाहतूक व्यवस्थेमध्ये बदल करण्यात आले आहे. सदर कालावधीत अंचलेश्वर गेट ते बागला चौक हा मार्ग सायकल खेरीज सर्व वाहनांकरिता बंद राहील. तसेच अंचलेश्वर गेट ते बागला चौक, अंचलेश्वर गेट ते कोहिनूर तलावाकडे जाणारा रोड व महाकाली मंदिर पार्किंग ते RK चौक हा नो पार्किंग झोन व नो हॉकर झोन घोषित करण्यात येत आहे. महाकाली मंदिर समोरून गौतम नगरकडे जाणारा रस्ता सर्व वाहनांकरिता बंद राहणार आहे. बागला नगर, महाकाली वार्ड, भिवापूर वार्ड या परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी शहरात जाण्यासाठी व परत येण्यासाठी भिवापूर हनुमान खिडकी, दादमहल वार्ड या मार्गाचा वापर करावा. सदरचा मार्ग हा मोटारसायकल व ऑटो यासाठीच राहील. बागलानगर, महाकाली वार्ड, भिवापूर वार्ड परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी चारचाकी वाहनाने शहरात जायचे असल्यास किंवा बाहेर जायचे असल्यास लालपेठ कॉलरी, पठाणपुरा गेट, गांधी चौक या मार्गाचा वापर करावा. तसेच शहराबाहेर इतरत्र जायचे असल्यास कामगार चौक मार्गे बायपास रोडचा वापर करावा, असे आवाहन चंद्रपूर पोलिसांनी केले आहे.